शिक्षण घोटाळ्यात धनदाई शिक्षण संस्था अमळनेर पूर्णपणे अडकली असून या संस्थेच्या विविध शाळांमधील शिक्षक बोगस आहेत. संस्थेचा सर्वेसर्वा डी डी पाटील हा तुरुंगात असून नाशिक पोलिसांनी बोगस शालार्थचे बनावट पुरावे ताब्यात घेतले आहेत. डी डी पाटील हा बिलंदर इतका निर्ढावलेला आहे की शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या आदेशात फेरफार करून काही शिक्षकांचे दोन ठिकाणी पगार काढले आहेत. माधुरी भरत पाटील, दिग्विजय विश्वासराव देसले, मीना भालचंद्र भदाणे, मुकेश मनोहर बोरसे यांचे दोन ठिकाणी पगार निघत आहेत. दोन हजार अकराला दुसऱ्या संस्थेत असताना बिंदू नामावली नसताना कागदोपत्री घोटाळा करून डीडीने पन्नास लाखाचा पगार बोगसरित्या काढलाय. असे अनेक उद्योग डीडीने केले. त्याला शरद शिंदेची साथ लाभल्याने वन वे लूट सुरू केली. डी डी पाटीलच्या जवळ सुमारे दोनशे कोटीच्या वर शेती आहे. त्यात बनावट कागदपत्रे करण्यात ॲडव्होकेट किरण पाटीलची साथ मिळाल्याने शासनाला शेकडो कोटींचा गंडा घातलाय. शरद शिंदे व ॲडव्होकेट किरण पाटील यांच्या अटकपूर्व जामिनावर उद्या आठ जानेवारी रोजी नाशिक कोर्टात सुनावणी आहे. आम्ही सर्व मॅनेज केले, अटकपूर्व मिळेल अशी वार्ता आज शहरात पसरली. या प्रकरणी नाशिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक श्री रामदास शेडके हे लक्ष ठेवून आहेत.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.